काँग्रेस सत्तेत येईल असं मोदींना वाटतंय का? ही देवाणघेवाण कशासाठी? निवडणूक प्रचारात सामान्यपणे आश्वासनं दिली जातात, पण नरेंद्र मोदी मात्र सध्या केवळ इशारे देताना दिसतात. या इशाऱ्यांचा पॅटर्न ठरलेला आहे. काँग्रेस सत्ता में आई तो आपसे छीन लेगी, उनमें बांट देगी. पण मुळात काँग्रेस सत्तेत येईल असं मोदींना का वाटतंय? चारसो पारच्या दाव्याशी हे कसंही विसंगत नव्हे का? इंडिया म्हणजे भारत. या एका धर्मनिरपेक्ष देशात सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे. आचारसंहिता लागू आहे. अशा या काळात धार्मिक आधारावर मतं मागणं हा आचारसंहितेचा भंग ठरतो आणि तो गंभीर गुन्हा मानला जातो. हा गुन्हा करणाऱ्यांना शिक्षा ठोठावली जाऊ शकते. त्यांना स्वतःची उमेदवारीही गमवावी लागू शकते. तर नरेंद्र मोदी सलग दहा वर्ष शीर्षस्थानी आहेत. चाय पे चर्चा, मन की बात, परीक्षा पे चर्चा, सर्व स्तरावरील निवडणुकींच्या प्रचारसभा, परदेशातील दौऱ्यांचंही भाषणं, वरचेवर मुलाखती यातून त्यांच्या वक्तृत्वाचा प्रभाव जनतेवर नेहमीच पडत असतो. दहा वर्षांनंतरही या प्रभावाचा आलेख चढतच राहिला आहे. अबकी बार चारसो पारची घोषणाही भाजपने पूर्ण आत्मविश्वासाने दिली आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर ती कामी येण्याचं प्रमाण थोडं कमी झालं आहे. हा भाग वेगळा. पण मुद्दा असा की पंतप्रधानांचं भाषण संपूर्ण देश पूर्ण गांभीर्यानं ऐकतो. काही अपरिहार्य कारणांमुळे ऐकता आलं नाही तरीही थोड्याच वेळात समाजमाध्यमांवर ते व्हायरलही होतं. बातम्यांचा, चर्चेचा, ट्रेंडचा आणि विरोधकांच्या टीकेचाही विषय ठरतं. निवडणुकीच्या काळात ते मतदार आपल्या नेत्यांची वक्तव्य फार बारकाईने ऐकतात. कोण काय आश्वासनं देतंय, कोणती वैचारिक भूमिका मांडतं, यावर मतदार आपले मत कोणाला द्यायचं हे ठरवत असतात. पण यावेळीच्या निवडणुकीत मतदारांना मोदींच्या भाषणात आश्वासनं कमी आणि इशारे जास्त ऐकू येऊ लागले आहेत. या इशाऱ्यांचं साधारणपणे स्वरूप असं की काँग्रेस सत्तेत आली तर तुमच्याकडून अमुक गोष्टी हिसकावून घेईल, जास्त मुलं जन्माला घालणाऱ्यांमध्ये त्यांच्या वोट बँकेमध्ये वाटून टाकेल. एकीकडे चारसो पारचे दावे केले जात आहेत, विरोधक आहेतच कुठे, मोदी नाही तर कोण वगैरे प्रश्न विचारून विरोधकांची खिल्ली उडवली जात आहे. असं असताना काँग्रेस सत्तेत येईलच कशी? पण मोदी मात्र दर दाव्याची सुरुवात काँग्रेस सत्तेत आली तर अशी करताना दिसत आहेत. काँग्रेस सत्तेत येण्याची शक्यता मोदींना दिसू लागली आहे का? या दाव्याची सुरुवात झाली राजस्थानच्या बांसवाडा शहरात. एकवीस एप्रिलला झालेल्या प्रचार सभेपासून नरेंद्र मोदींनी इशारा दिला की काँग्रेसचं सरकार स्थापन झालं तर प्रत्येकाच्या मालमत्तेचं सर्वेक्षण केलं जाईल. आपल्या माता बहिणींकडे किती सोनं आहे, आदिवासींकडे किती चांदी आहे याची तपासणी केली जाईल, हिशेब लावला जाईल आणि सोनं आणि बाकीची संपत्ती सर्वांना समसमान वाटून टाकली जाईल. मतदारांच्या भावनांना हात घालत मोदी असंही म्हणाले की आपल्या समाजात सोनं हे केवळ देखाव्यासाठी नसतं, तो महिलांच्या सन्मानाचा मुद्दा असतो. त्यांचं मंगळसूत्र त्यांच्या स्वप्नांचा भाग असतो आणि काँग्रेस आपल्या जाहीरनाम्यात मंगळसूत्र हिसकावून घेण्याची भाषा करत आहे.
आधी त्यांनी म्हटलं होतं की देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुस्लिमांचा आहे, म्हणजे ते तुमची संपत्ती गोळा करून ज्यांची जास्त मुलं असतात त्यांच्यात वाटून टाकतील, तुमच्या संपत्तीवर पंजा मारतील. काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा आहे वगैरे वगैरे. अबकी बार चारसो पारचा पूर्ण आत्मविश्वास असणाऱ्या पक्षाने काँग्रेस सत्तेत आली असा बागुलबुवा का करावा? भाजप आणि मित्रपक्षांना चारशे पारपेक्षा जास्त जागांवर विजय मिळणारच आहे, तर काँग्रेस सत्तेत येईलच कशी? मंगळसूत्रासंदर्भातल्या वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ झाला. कदाचित मोदींच्या समर्थकांचाही काही काळ स्वतःच्या कानावर विश्वास बसला नसावा. विरोधकांनी यावरही रान उडवलं. प्रियंका गांधींनी माझ्या आईनं देशासाठी मंगळसूत्र कुर्बान केलं अशी आठवण करून दिली. तेजस्वी यादव यांनी पुलवामात जवान शहीद झाले तेव्हा, नोटबंदीच्या काळात लोक मृत्युमुखी पडले तेव्हा, कोविड काळात उपचार न मिळालेल्या अनेकांचं निधन झालं तेव्हा आणि चीन लगतच्या सीमेवर जवान शहीद झाले तेव्हा जी मंगळसूत्र हिसकावून घेतली त्याला कोण जबाबदार होतं असा प्रश्न उपस्थित केला. तृणमूल काँग्रेसनेही मोदींचं वक्तव्य धार्मिक दरी निर्माण करणार असून त्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी नरेंद्र मोदींनी आमच्या जाहीरनाम्यात हिंदू वा मुस्लिम हे शब्द कुठे आहेत ते दाखवावं असं थेट आव्हान दिलं. ए I am I एमचे असदुद्दीन ओवेसी यांनीही या वक्तव्याचा मुस्लिम विरोधी वक्तव्य म्हणून निषेध केला. निवडणूक आयोगाचे याविषयीच्या तक्रारी गेल्या. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणुका जाहीर करताना राजकीय नेत्यांनी आचारसंहितेविषयी दिलेल्या तंबीची आठवण अनेकांनी करून दिली. अर्थात कारवाई वगैरे झाली नाही. एवढा गदारोळ झाल्यानंतर मोदी यापुढे हिंदू मुस्लिम हा मुद्दा टाळतील असं अनेकांना वाटत होतं. मात्र तसं काही झालं नाही. दोनच दिवसांनी तेवीस एप्रिलला राजस्थानातच सवाई माधोपुरामध्ये मोदींनी काँग्रेस दलितांचं आरक्षण हिसकावून घेऊन मुस्लिमांना वाटून टाकणार असल्याचा इशारा दिला. ते म्हणाले, काँग्रेस आणि इंडिया अलायन्स जेव्हा सत्तेत होते तेव्हा ते दलितांच्या आरक्षणात कपात करून त्यांना खास असलेल्या जमातीला आरक्षण देऊ पाहत होते. काँग्रेस सत्तेत आली तर दलित, मागास, आदिवासींचं आरक्षण कमी करून मुस्लिमांना देईल. तुमच्या घरी काँग्रेसचे कार्यकर्ते आले तर त्यांना विचारा की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात त्यांनी धर्माच्या आधारे आरक्षण वाटण्याचा खेळ का सुरू केला होता. नरेंद्र मोदी एवढ्यावर थांबले नाहीत. पुढे आणखी दोन दिवसांनी पंचवीस एप्रिलला मध्य प्रदेशातल्या सागर शहरात झालेल्या सभेत मोदींनी एक्सरेचा मुद्दा उपस्थित केला. काँग्रेस सत्तेत आली तर तुमच्या घराचा एक्सरे काढला जाईल आणि घरात लॉकरमध्ये एवढंच नाही तर घरातल्या महिलांच्या धान्याच्या डब्यात साठवून ठेवलेले पैसेही शोधून काढले जातील. तुमच्याकडे दोन घरे असतील तर एक घर काँग्रेस हिसकावून घेईल, दोन गाड्या असतील तर एक काढून घेतली जाईल.
तुम्हाला हे मंजूर आहे का, असा प्रश्न मोदींनी उपस्थित केला. हे सगळं बळकावून ते आपल्या वोट बँकला देतील. तुमच्या पूर्वजांनी तुमच्यासाठी साठवून ठेवलेल्या संपत्तीचाही तुम्हाला मिळू देणार नाही. त्या संपत्तीवर वारसा कर लावला जाईल. जिंदगी के साथ भी लूट और जिंदगी के बाद भी लूट केली जाईल, अशा शब्दात मोदींनी काँग्रेसवर टीका केली. काँग्रेस सत्तेत आली तर हे फालुतपण पुढेही सुरूच राहील. तीस एप्रिलला तेलंगणातील झहीराबादमध्ये झालेल्या सभेत ते म्हणाले, जोपर्यंत मोदी जिवंत आहे तोपर्यंत दलित आणि आदिवासी ओबीसीसाठीचं आरक्षण मुस्लिमांना दिलं जाणार नाही. काँग्रेसनं दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये आंध्र प्रदेशात झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जास्त जागा जिंकल्या आणि मुस्लिमांना ओबीसीचं आरक्षण दिलं. अन्य सव्वीस जातींना हे आरक्षण नाकारण्यात आलं, मात्र मुस्लिमांना रातोरात आरक्षण मिळालं, असा आरोप मोदी यांनी केला. सोनं नाणं आरक्षणापासून सुरुवात करून मोदी आता घरदार गुरावासरापर्यंत पोहोचले आहेत. गुजरात तर त्यांचे स्वतःचे राज्य, तिथली निवडणूक तर त्यांच्या डाव्या हाताचा खेळ असला पाहिजे. पण तरीही गुजरातमधल्या बनासकांठा येथे झालेल्या सभेतही त्यांनी तुमच्याकडून घेऊन त्यांच्याकडे वाटणार हा दावा सुरू ठेवला. ते म्हणाले, दहा एकर शेत असेल आणि तुम्ही ते तुमच्या मुलांना द्यायला गेलात तर तुमची पाच एकर जमीन सरकार जमा होईल आणि तुमच्याकडे पाच एकरच शिल्लक राहील. तुमच्याकडे दोन म्हशी असतील तर त्यातली एक काँग्रेसवाले घेऊन जातील आणि सांगतील ही आमच्या वोट बँकला हवी आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मोदींच्या या वक्तव्याचा उल्लेख मूळ मुद्द्यावरून लक्ष भरकटवण्यासाठी विचारपूर्वक केली जाणारी द्वेषयुक्त भाषणं असा केला आहे. निवडणूक आयोगानं तक्रारीची गंभीर दखल घेऊन नरेंद्र मोदी आणि काँग्रेस विरोधात कारवाई सुरू करावी, अशी मागणी त्यांनी आयोगाकडून केली आहे. सीपीआयएमचे महासचिव सीताराम येचुरी यांनी मोदींची वक्तव्य धार्मिक भावनांना चिथावणी देणारी आहेत आणि द्वेष वाढवणारी आहेत असं म्हटलं होतं. नव्वद निवृत्त प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही निवडणूक आयोगाला पत्र लिहून मोदींची वक्तव्य प्रक्षोभक, दोन धर्मात वैरभाव वाढवणारी असून त्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. त्यांचे दावे असेच सुरू राहिल्यास निवडणुकीसाठी अपेक्षित असलेलं मुक्त आणि निष्पक्ष वातावरण राखलं जाणार नाही, अशी चिंताही त्यांनी व्यक्त केली. मोदीच्या मंगळसूत्र हिसकावण्याच्या दाव्यानंतर आलेल्या तक्रारींची दखल घेत निवडणूक आयोगानं पंचवीस एप्रिलला नोटीस बजावली. मात्र ती थेट मोदींना न बजावता एका लांबलचक वळसा घालून भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांना बजावण्यात आली. आतापर्यंत सामान्यपणे निवडणूक आचारसंहितेचा भंग करणाऱ्या व्यक्तीला नोटीस बजावण्यात आली असे, पक्षाला नाही. मात्र यावेळी मोदींच्या वक्तव्यासंदर्भातील नोटीस नड्डांना आणि राहुल गांधीच्या वक्तव्यासंदर्भातील नोटीस मल्लिकार्जुन खरगेंना बजावण्यात आली आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपलाच पक्ष सत्तेत राहील या आत्मविश्वासानं दूरदृष्टीनं राखून नियोजन करणाऱ्या पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांनी दर प्रचार सभेत काँग्रेसची सत्ता आली तर बालूपद आवळणं काहीसं बुचकळ्यात पाडणारं आहे. निवडणुकीचं मैदान तापलं आहे, त्यात वार पलटवार होणारच. कसलेले मल्ल आखाड्यात प्रतिस्पर्धीला चितपट करण्यासाठी आपल्या भात्यातला प्रत्येक डाव पणाला लावतात. पण तिथेही काही नियम असतात आणि ते न पाळणाऱ्याला बाद ठरवलं जातं. तसं झालं तरच ती निरोगी स्पर्धा ठरते. धन्यवाद.